नमस्कार, या नोटीच्या माध्यमातून पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो. पवित्र पोर्टलवरती पसंतीक्रम जनरेट करून आसान करून LOCK करण्याची सुविधा ही अजून एका दिवसाने पा वाढवण्यात आली आहे. म्हणजे पा काल बारा तारखेपर्यंत ही शेवटची मुदत होती, अंतिम मुदत होती, परंतु त्याच्यामध्ये परत एका दिवसाची वाढ करण्यात आली असून आज म्हणजे तेरा दोन चोवीस पर्यंत तुम्हाला तुमचे पसंतीक्रम जनरेट करून असाइन करून ते पण LOCK करता येतील. रात्री बारा वाजेपर्यंत ही मुदत असणार आहे. तर तुमचे ही पसंतीक्रम जनरेट करण्याचे, असाइन करण्याचे फार राहिलेलं असेल किंवा जरी तुम्ही पा पसंतीक्रम LOCK केले असतील आणि त्याच्यामध्ये काही पा मिस्टेक असेल किंवा अजून तुम्हाला काही पसंतीक्रम वगैरे ॲड करायचे असतील नव्याने किंवा काही पसंतीक्रम तुम्ही चुकून जर पा ॲड केले असतील तर डिलीट करायचे असतील तर तुम्ही ते अनलॉक करून पा डिलीट करू शकता. म्हणजे तुम्हाला ज्या काही सगळ्या प्रोसेस करायच्या असतील तर त्या तुम्ही आज या ठिकाणी पा करू शकता. आपण जे नेमकं नोटिफिकेशन काय आहे तर त्या ठिकाणी पाहूया. तर बारा तारखेला हे न्यूज बुलेटिन पा आलेली आहे आणि यामध्ये पा म्हटल्याप्रमाणे शिक्षक पदभरती बाबतीमध्ये ही एक तातडीची सूचना पा देण्यात आलेली आहे. आता नेमकी सूचना का देण्यात आली आहे याचा तुम्हाला थोडासा अंदाज असेल. आता पाच दोन चोवीस पासून प्राधान्यक्रम नोंदवण्याची प्रक्रिया ही सुरळीतपणे सुरू होती आणि एक लाख एक्केचाळीस हजार चारशे सत्तेचाळीस अभियोग्यधारकांनी आपले प्राधान्यक्रम पा जनरेट केलेले आहेत. त्यापैकी रात्री दहा वाजेपर्यंत एक लाख पस्तीस हजार आठशे पंचावन्न अभियोग्यधारकांनी आपले प्राधान्यक्रम पा LOCK केलेले आहेत. दरम्यान माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे रिट याचिका क्रमांक पंचेचाळीस अडतीस दोन हजार चोवीस, रिट याचिका क्रमांक पंधरा अठ्ठावन्न सतरा एकोणसाठ सोळा सहा या दाखल आहेत आणि या याचिकांमध्ये पण निर्देश देण्यात आले आहेत. निर्देश म्हणजे काय म्हणजे काय तर या ज्या काय पाच सर्व याचिका आहेत तर या सर्व याचिकांचे अंतरिम ऑर्डर पण देण्यात आलेले आहेत, निर्देश देण्यात आले आहेत शासनाला. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये योग्य तो बदल करावा लागेल. परंतु जी रिट याचिका क्रमांक सोळा सहा आहे पा, तर सोळा सहा ही जी याचिका आहे तर ही सेमी इंग्रजी माध्यमाच्या जागेवरती मराठी माध्यमाच्या उमेदवारांना पा चान्स द्यावा किंवा संधी द्यावी या संदर्भात ही याचिका आहे. परंतु ही जी रिट याचिका आहे सोळा सहा तर या बाबतीमध्ये अजून ती ऑर्डर प्राप्त झालेली नाही आणि त्याच्यामुळे या संदर्भामध्ये न्यायालयाचे स्पष्ट असे निर्देश प्राप्त होईपर्यंत पुढील टप्प्यावरील कार्यवाही करता येत नसल्याने प्राधान्यक्रम LOCK करण्याची सुविधा ही तेरा दोन चोवीस पर्यंत पुढे सुरू ठेवण्यात येत आहे. याची सर्व उमेदवार आणि संबंधितांनी नोंद घ्यावी. म्हणजे आता या ठिकाणी एक समजून घ्या की तेरा दोन चोवीस हीच अंतिम तारीख असेल असं नाही. म्हणजे तेरा तारखेपर्यंत म्हणजे आजपर्यंत ही सुविधा सुरू आहे. आता आज जी सोळा सहा ही जी काही याचिका आहे त्याची पण सुनावणी आहे. शासन आपलं जे मत आहे, आपलं जे म्हणणं आहे ते पण मांडणार आहे आणि त्यानंतर वाद प्रतिवाद झाल्यानंतर कोर्ट जी काय ऑर्डर देईल त्या ऑर्डरप्रमाणे मुदतवाढ करायची किंवा आजच या ठिकाणी पसंतीक्रम LOCK करण्याची सुविधा थांबवायची या संदर्भातील निर्णय पा होईल. परंतु सर्व जे काय डिसिजन असतील तर हे या ठिकाणी या याचिकेच्या निकालामधून नेमकं काय निर्देश येतील, काय ऑर्डर येईल त्याची त्याच्यावरती पण डिपेंड असणार आहे. त्याच्यामुळे आज दुपारपर्यंत किंवा आज संध्याकाळपर्यंत याचा जो काय निर्णय आहे तो अपेक्षित आहे. आणि मग त्याच्यानंतर आपल्याला समजेल की अजून काही मुदतवाढ होते का किंवा सेमी इंग्रजी जागेवरती मराठी माध्यमाच्या उमेदवारांना पसंतीक्रम देण्यासाठी न्यायालय तसा निर्देश देत आहे का. जर निर्देश दिले तर मात्र पुढे मुदतवाढ द्यावी लागेल. त्याप्रमाणे जे पोर्टल आहे त्याच्यामध्ये योग्य तो बदल करावा लागेल आणि जे सर्व मराठी माध्यमाचे उमेदवार आहेत या सर्वांना सेमीच्या जागेवरती प्राधान्यक्रम पा जनरेट करण्यासाठीची सुविधा दिली जाईल. त्यासाठी परत एकदा आपल्याला पसंतीक्रम अनलॉक करावे लागतील आणि परत एकदा तुम्हाला ते जे पसंतीक्रम आहेत सेमी इंग्रजीच्या जागा आहेत त्या दिसतील आणि त्याच्यावर तुम्हाला पसंतीक्रम देता येतील. आणि जर पा तसं काही झालं नाही तर मग मात्र आहे तशी ही जी सुविधा आहे ती आजच कदाचित पा संपू शकते किंवा अजून एक दोन दिवसांची वाढ देऊन त्याच्यामध्ये परत एकदा तुम्हाला पसंतीक्रम ज्यांनी LOCK केले नसतील त्यांना LOCK करायला सांगितलं जाईल आणि सुविधा पा थांबवली जाईल. त्याच्यामुळे याची वाट न बघता आज शेवटची तारीख आहे असं समजून जर तुमचे पसंतीक्रम तुम्ही आधी LOCK केले असतील तर काही अडचण नाही, परंतु जर तुम्ही घाईगडबडीमध्ये पण LOCK करत असताना काही चुकीचे पसंतीक्रम तुम्ही LOCK केले असतील किंवा काही पसंतीक्रम तुम्ही ॲड करायचा राहिला असाल तर तुम्ही मात्र आज निवांतपणे जे काही पसंतीक्रम आहेत ते तुम्ही अनलॉक करायचे आहेत. अनलॉक करून तुम्ही परत तुम्हाला जे पसंतीक्रम द्यायचे, जर तुमचा रिऑर्डर करायचा असेल, काही पसंतीक्रम तुम्ही वर दिले काही खाली द्यायचे असतील तर अशा प्रकारची प्रोसेस तुम्ही आज करून घ्यायची आहे आणि LOCK करून ठेवायची आहे. संध्याकाळपर्यंत तुम्हाला या बाबतीत जे काही न्यूज आहे, जे काही अपडेट आहे ती पण दिली जाईल की नेमकं जे सेमी इंग्रजी जागेबाबतीमध्ये काय निकाल लागतोय किंवा अजून नेमकं तुम्हाला पुढची प्रोसेस करण्यासाठी काय कालावधी दिला जाऊ शकतो का. परंतु सध्या तरी तुम्हाला पसंतीक्रम LOCK करणं, जनरेट करणं याची सुविधा आज रात्री बारा वाजेपर्यंत आहे. तर या बाबतीमध्ये ही एक महत्त्वाची अपडेट आहे. तर पहा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. ज्या उमेदवारांची पसंतीक्रम जनरेट करून LOCK करण्याची सुविधा सुरू असेल किंवा करायचे राहिलेले असेल त्यांनी आपली प्रोसेस पा करून घ्यायची आहे. तर पहा या संदर्भातील माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून पहा पाहिलेली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद.